लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
त्यावर.
2018चा.
बरोबर.
तर 134 वर्षात लहानुजी महाराजाच्या जन्मस्थानावर कोणीही गेलं नव्हतं.
हो.
तर त्यावेळेला शंकर त्या आमच्या पिरियडमध्ये जे 7-8 दिवसाचा आमचा पिरियड होता त्या लीलामृताच्या ग्रंथाचा, तर त्याच पिरियडमध्ये खरेदी झाली त्या जागेची.
हो. हो. जागेची जन्मठिकाणी.
खरेदी झाल्यामुळं आम्हाला त्याची हिंमत आली.
हो.
हिंमत आल्यानंतर काय झालं मग का आमच्या समाप्तीच्या दिवशी पूर्ण पालख्या लोक हजारानं तिथं गेले त्या बाबाजीच्या जन्मस्थानावर.
हो. ह्या जागेवर. हो, जन्मस्थानावर.
जन्मस्थानावर.
तो पहिला दिवस.
पहिला दिवस.
हां, तर पहिला दिवस पण पालख्या गेले, हजारो लोक गेले तिथं.
हो.
मग त्या जे आज राहणेवाले जे होते आपल्या नितीनचे सासरे, तर त्यांनी नाश्ता पाणी वगैरे आम्हाला दिलं.
हो. हो हो.
किल्लो.
तर अशा प्रकारे तो 2018चा अप्रतिम असा सोहळा झाला.
म्हणजे स्वर्गीय भाऊरावजी सव्वालाखे यांच्या माध्यमातून बाबाजीनं इथे लहानुजी महाराजांचा स्वतःचा म्हणजे प्रसार आणि प्रचार बाबाजीचीच मर्जी असावी.
हो,
मर्जी. हो हो हो.
बिलकुल. हो,
आणि तुमच्या गावामध्ये पेठ रघुनाथपूरला जे झालं मंदिर, ते जवळपास कोणत्या वर्षी स्थापना झाली त्या मंदिराची?
तर जवळपास 25 वर्ष झाली दादा.
25 वर्ष झाले.
ते वर्ष माझ्या लक्षात नाही.
आठवत नाही, बरोबर. 25 वर्ष अंदाजे झाले आहे.
हे बाबाची, लहानुजी बाबाची इच्छा होती पेठ रघुनाथपूरला मंदिर व्हावं, ही बाबाची इच्छा होती.
हो. वा, बरोबर.
बाबांनी दृष्टांत बाबांना 2-3दा दिले.
हो हो.
इथे जागा भरपूर शोधल्या, जे जन्मस्थान आहे ते पण शोधलं होतं, पण ते लोक द्यायला तयार नव्हते ते
हो.
नाही मग मिळालं नाही
जागा. म्हणून त्याच्यानंतर इकडे खंडार भाऊसाहेबची जागा होती, ते पण द्यायला तयार.
हो. बाबाजीचीच मर्जी राहते ते.
बिलकुल.
बाबाजीच्या मर्जीशिवाय काही होत नाही.
बाबाजींनी स्पष्ट सांगितलं होतं बाबाला का मला इथंच बसव.
हो हो.
आणि आज तिथं ज्यावेळेस 50-100 मुलं हरिपाठ करताना बघतो मी, तर खरोखर असं हृदय भरून येते
हो. हां.
वा वा.
आपोआप.
फार चांगलं एक प्रचार माध्यम आहे ते आणि नवीन पिढीला घडवण्याचं एक माध्यम, ते प्रभावी माध्यम आहे.
हो, लोक
आताही तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले आहे, अश्रू आले तुमच्या डोळ्यामध्ये.
खूप काही पैसे कमावते, पण बाबांना जे कार्य केलं आहे हे कोणी नाही करू शकत.
हो. हो. नाही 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 करणार.
नाही बाबा, हे जीवाला थोडी.
आज कितीतरी मुलं एक चांगल्या मार्गाला लागून राहिले तिथे.
हो हो, आज काळाची गरज आहे.
हो,
विज्ञानासोबत अध्यात्माची सांगड घालणं आवश्यक, कारण की वाम मार्गाला खूप लागले लोक आणि जेवढा चांगला वापर आपण या लहानुजी स्वानुभवाचा उद्देश हा आहे की मोबाईलच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून बाबाचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे बा.
खूप खूप जरुरी आहे. वा
परंतु काही काही तरुण पिढी, जास्तीत जास्त आपला उद्दिष्टच तरुण पिढीचा आहे की तरुण पिढी बा या मार्गाला लागली पाहिजे.
हो, चांगल्या मार्गाला लागली पाहिजे.
मूळचे हे जे लोक आहेत, दिगंबर पाटील झाले, हे लहान भक्तच आहे, यांना काही आपल्याला मार्गी लावायचं काम नाही, हेच मूळचे मार्गातच आहे, पहिलेपासूनच आहे.
काहीच नाही, काही
आपलं टार्गेट आहे तरुण पिढी. हे तरुण पिढी चांगल्या मार्गाला लागली पाहिजे, आध्यात्मिक मार्गाला लागली पाहिजे, हा एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली. आणि अलीकडे संस्थांनं श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा या संस्थांना लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत बांधकाम करण्याचं एक कार्य हाती घेतलेलं आहे. ते कार्यसुद्धा याच्यासाठीच आहे की भविष्यात ज्या काही अडचणी येणाऱ्या आहेत त्या अडचणी लहान भक्तांना येऊ नये. आता सध्या तिथे उत्सवाच्या पिरियडला राहण्याची मोठी समस्या आहे, रूमा मिळत नाही.
खूप खूप जास्त
एका एका रूममध्ये 4-4 5-5 जणं जवळपास ठेवावं लागते, नाईलाजानं. काही लोकांना हॉलमध्ये राहावं लागते. तर अत्याधुनिक मेडिटेशनसहित सुसज्ज असं एक लहानू प्रसादालय व्हावं बा, जिथे राहण्याची सोयीसुविधा व्हावी आणि शांतता भेटली पाहिजे, याच्यासाठी म्हणून त्याचं निर्माण कार्य सुरू आहे. तर या सगळ्या मुलाखतीच्या माध्यमातून, तुमच्याच नाही सगळ्याच मुलाखतीच्या माध्यमातून मी असं एक आव्हान करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा या तीन योजनांना ज्या पद्धतीनं आपण सहकार्य केलं आहे त्याच पद्धतीचं यथाशक्ती बाबाजी काही कोणाला पैसे मागायचे नाही.
कधीच नाही.
आणि राष्ट्रसंतांनी सांगितलं म्हणून ते पैसे स्वीकारणं सुरू केलं त्यांनी.
दिले तर फाडून टाकायची.
कशासाठी? का समाजोपयोगी काहीतरी काम करता यावं बा. आता पहा ना, तिथे लहान अभ्यासिका आहे. या सप्ताहाच्या आठवड्यामध्ये सगळ्या लहान भक्तांना मी सांगू इच्छितो की सप्त्याच्या आठवड्यामध्ये 3 मुलं हे शासकीय सेवेत लागले.
बापरे
त्याच्या आधी तरी कितीतरी गोरगरिबाचे पोरं तिथे लागले. एक तर आता तिथे बंजारा समाजचा पोरगा, तो हरीश चव्हाण नावाचा पोरगा, तो शासकीय ज्युनियर सिव्हिल इंजिनियर म्हणून लागला. पहा, 4 वर्षे तिथे अतिशय परिश्रम घेतात ते मुलं, म्हणजे अभ्यास तर करतातच पण बाबाजीची सेवासुद्धा खूप करतात. सेवा कार्य जबरदस्त आहे. 36 मुलं आहेत तिथे आता सध्या एकंदरीत.
बाप
तर फार मोठं एक चांगला उपक्रम तिथे हाती घेतलेला आहे संस्थानं.
बापरे.
सांगण्यास तात्पर्य असं की या माध्यमातून सगळे कामं समाजोपयोगी जे काही कामं आहेत तेच कामं त्या माध्यमातून तिथे सुरू आहे. आणि ट्रान्सपरन्सी आहे, पैशाचा अजिबात अपव्यय तिथं होत नाही.
नाही तो विषयच नाही.
चांगल्या पद्धतीचे उपक्रम सुरू आहे. आणि या माध्यमातून मी तेच सांगू इच्छितो की यथाशक्ती जे होईल ते आपण मदत केली पाहिजे अशा कार्यक्रमाला, उपक्रमांना. आणि तुम्ही जे काही तुमच्या वडिलांच्याबद्दल जी माहिती सांगितली आणि तुमच्या गावामध्ये पेठ रघुनाथपूर इथे जे काही मंदिर आहे, आपण भेट देऊयाच आता त्या मंदिरात.
जाऊ.
आणि थोडंफार चित्रीकरणसुद्धा तुमच्या इथे उत्सव सुरूच आहे, घेऊया. तर तुम्ही जे काही माहिती सांगितली, काकाजींनी जे काही तुमच्या दाजीबद्दल माहिती सांगितली, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज
जय लहानुजी बाबा की
राज की
की जय.
जय हो.
जय.
पेठ रघुनाथपूर मंगरूळ दस्तगीरमधील हेच ते बाबांचं मंदिर. गेल्या 25 वर्षाच्या आधी या मंदिराची प्रतिष्ठापना इथे मूर्तीची या मंदिरामध्ये झालेली आहे आणि आज पालखी उत्सवाचा समारंभ थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. मंगेश दादा सव्वालाखे आपल्यासोबत आहेत, दिगंबर पाटील चौधरी हे सुद्धा आपल्यासोबत आहेत.
आदित्य महाराज स्टेजवर या.
जय हो. समर्थांचा 140वा जन्मोत्सव पेठ रघुनाथपूर मंगरूळ दस्तगीर येथे उत्साहात संपन्न होत आहे. दिनांक 22 मार्च 2024ला गोपाल काल्याचा इथे कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आज पालखी उत्सव आहे. अतिशय सुंदर असं मंदिराचं निर्माण कार्य इथे केलेलं आहे. सभामंडप झालेला आहे आणि अलीकडेच या संस्थानला श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडामध्ये विलीन करण्यात आलेलं आहे. श्री संत लहानुजी महाराज की.